प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर छोटे मोठे कार्यक्रम असतील, बड्डे असतील, डोहाळ जेवण असतील, त्याच्यानंतर लग्न असतील, मुंज असतील, असे सुद्धा कार्यक्रम आपल्या डायनिंग हॉलमध्ये होतात.
त्याच्यानंतर मटार करंजी आहे, समोसे आहे, सुरळीची वडी वगैरे हे सगळे आपल्याला ताजे रोजच्या रोज बनवून मिळतील.
Hello friends, welcome back to our channel. तर चिंचवड येथील आपण श्री मोरया गोसावी गणपतीचे दर्शन घेतले आहे आणि आता आपण जाणार आहोत जवळच असलेल्या श्री स्वामी स्नेह डायनिंग हॉल येथे. तिथे चांदीच्या ताटात महाराष्ट्रीयन जेवण मिळते. तर चला तर मग बघूया चांदीच्या ताटातील महाराष्ट्रीयन जेवणाचा थाट. तर आज आपण आलो आहोत चिंचवड येथील मोरया गोसावी मंदिराच्या बाजूला असलेल्या श्री स्वामी स्नेह डायनिंग हॉलला. यांची खासियत म्हणजे भारतीय बैठकीसह अस्सल महाराष्ट्रीयन चांदीच्या ताटातील जेवण. प्रवेश करताच गणपती बाप्पाच्या दर्शनाने मन अगदी प्रसन्न होते. जसे की मी याच्या आधीही म्हणले होते की आपण बाहेर जेवायला गेल्यावर खूप कमी जागा आपल्या लक्षात राहतात. त्याची मुख्य कारणे असतात ती तिथली फूड quality, ॲम्बियन्स आणि स्वच्छता. तुम्ही यांचे किचन पाहू शकता किती क्लीन आणि नीटनेटके आहे. इथे आठवड्याच्या प्रत्येक दिवशी वेगवेगळा पण ठरलेला मेनू असतो, तो मी व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे. येथे आपल्याला थाळीमध्ये चटणी, कोशिंबीर, पापड, आमटी, मसाले भात, पोळी, पुरी, दोन भाज्या, भात, वरण अनलिमिटेड मिळते. तसेच मूग हलवा, puranpoli, श्रीखंड, गुलाबजामुन, खवा पोळी यातील हवे ते स्वीट तुम्ही ऑर्डरप्रमाणे मागवू शकता. महाराष्ट्रीयन जेवण हे चांदीच्या ताटात सजलेले आहे. तर बघूया आपण तर इथे काय काय आहे. aamras आहे, ही आळूची भाजी आहे, व्हेज कोल्हापुरी, आमटी, पोळी, पुरी, सुरईची वडी, मसाले भात, भात वरण, पंचामृत आहे आणि ही चटणी. आपण यांची टेस्ट बघू आता कशी आहे ते. तर पहिले तर आपण सुरुवात करूया aamras पासून. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी घरी बनवतो तसं त्यांनी बनवलेला आहे. याची टेस्ट बघू आपण कशी येते. खूप सुरेख आहे aamras. याच्यामध्ये त्यांनी अस्सल हापूस आंब्यापासून बनवलाय. अळूची भाजी, व्हेज कोल्हापुरी आणि आमटी आहे. तर याची आपण टेस्ट बघूया कशी आहे ते.
आंबट गोड अशी आळूची भाजी बनवली आहे त्यांनी, जी खूपच टेस्टला अप्रतिम आहे. व्हेज कोल्हापुरी आहे. जर तुम्ही पाहिले तर हे खूप काही स्पायसी नाही आहे आणि अतिशय तेलकट नाही. त्यांनी खूप छान बनवली आहे. त्याची टेस्ट सांगते मी तुम्हाला कशी येते. दोन्ही भाज्या खूप टेस्टी आहेत, खूप मसालेदार पण नाही आहे, पण चवीला एकदम अप्रतिम आहे. आमटी आंबट गोड आहे आणि खूप भारी आहे चवीला. मसाले भात पण तुम्ही पाहू शकता, खूप खूप सुरेख आहे. सुरळीची वडी तुम्ही पाहू शकता किती पेपर सारखी पातळ आहे आणि खूप छान बनवली. ही जाड जर असेल तर टेस्टला तेवढी छान नाही लागत. याची टेस्ट बघू आपण कशी आहे. खूप भारी आहे, परफेक्ट. त्यांनी अशी आंबट गोड खोबऱ्याची चव वगैरे अगदी व्यवस्थित लागत आहे. तोंडात टाकल्या टाकल्या ही सुरळीची वडी विरघळून जाते, इतकी त्यांनी छान बनवली आहे. पुरी आहे, पोळी आहे. पुरी पण तुम्ही पाहू शकता बिलकुल ऑइली नाही आहे. पंचामृत आहे जे आपण बघूयात कसं आहे ते. पंचामृत आपण घरी जसं पूजेसाठी नैवेद्यासाठी वगैरे बनवतो तसंच आहे, परंतु ते आणि त्याची चव जी आहे ना ती आंबट गोड तिखट अशी परफेक्ट आहे. तर खूप भारी आहे. ओव्हरऑल सगळेच पदार्थ खूप छान आहेत. महाराष्ट्रीयन थाळीचा आणि एकदम सात्विक जेवणाचा, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा जर आस्वाद घ्यायचा असेल तर स्वामी स्नेहाची ही थाळी मी तुम्हाला रिकमेंड करेल, हायली रिकमेंड करेल. तर इथे येऊन या थाळीचा नक्कीच आस्वाद घ्या.
माझं नाव मंदार शेंडे. स्वामी स्नेह डायनिंग हॉलला 6 वर्ष पूर्ण होत आहेत. आपण इथं अस्सल भारतीय बैठक आणि चौरंग चांदीचं ताट अशी कन्सेप्ट आहे आपली. त्याच्यानंतर केळवण, व्याही भोजन असेल तर त्याच्यासाठी आपण केळीचं पान, महिरप, समई, औक्षणाचं ताट, फेटा, लेडीज फेटा, जेंट पुणेरी पगडी अशा गोष्टीसुद्धा प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर छोटे मोठे कार्यक्रम असतील, बड्डे असतील, डोहाळ जेवण असतील, त्याच्यानंतर लग्न असतील, मुंज असतील, असे सुद्धा कार्यक्रम आपल्या डायनिंग हॉलमध्ये त्याच्यानंतर आता आपण हॉलसुद्धा रिनोव्हेट करतो आणि दोन्ही हॉल आपले AC होतात खालचा.
होतात.
जवळच यांचे स्वीटचे शॉप पण आहे. तिथे आपल्याला ऑर्डरप्रमाणे फराळाचे पदार्थ व स्वीट्स तयार करून मिळतात.
नमस्कार, मी अनंत डोरले बोलतो आहे.
इथं पंडित कुलकर्णी स्वीट म्हणून आमचं एक शॉप आहे, ते जस्ट मोरया गोसावी मंदिराच्या अगदी जवळ आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आमच्याकडे हे रोज लागणारे जे पदार्थ आहेत, जसं आळूवडी आहे, कोथिंबीर वडी आहे, त्याच्यानंतर मटार करंजी आहे, समोसे आहे, सुरळीची वडी वगैरे हे सगळे आपल्याला ताजे रोजच्या रोज बनवून मिळतील. तसेच आपल्याकडे दिवाळीचे काही पदार्थ म्हणजे जसं चकली आहे, लाडू, शेव, चिवडा, त्याच्यानंतर शंकरपाळी, वेगवेगळ्या प्रकारचे पेढे आहेत, सर्व प्रकारचे पेढे आहेत. त्याच्यानंतर सगळे बर्फी, कलाकंद. त्याचप्रमाणे आमच्याकडे रोज लोकांसमोर आम्ही गरम पोळ्या बनवून देतो. इथे लाईव्ह काउंटर आहे आमच्या जवळच, इथे गरम तवा पोळी, puranpoli वगैरे आम्ही बनवून देतो. आणि विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे दर चतुर्थीला आमच्याकडे उकडीचे मोदक आम्ही बनवून देतो. साधारणपणे आमचे प्रत्येक चतुर्थीला 150 ते 200 मोदक सध्या काउंटरवरती सेल होत आहेत.
तर खऱ्या अर्थाने सात्विक आणि चविष्ट जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर चिंचवड येथील श्री स्वामी स्नेह डायनिंग हॉलला नक्की व्हिजिट करा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.